नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल भव्य दिव्य असं भुईजकरांचं ओपनचं जंगी मैदान पार पडलं आणि मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासुर मित्रांनो एका नवीन चेहऱ्याबरोबर पाहिला, तो म्हणजे मित्रांनो गुरु. मित्रांनो, काल गुरु आणि बकासुरने गट पास केला. त्यानंतर मित्रांनो, आपल्या बकासुरची गाडी पब्लिकला लागल्यामुळे या भुईजकरांच्या मैदानात सेमी 4मध्ये मित्रांनो आपल्या बकासुरची काल हार झाली. त्यामुळे मित्रांनो, आपला बकासुर हा कालच्या मैदानात आपल्याला गोलात दिसला नाही. तर मित्रांनो, आता आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासुरचं पुढचं नियोजन काय आहे आणि नक्की कोणत्या मैदानात आपला बकासुर पळणार आहे आणि त्याचा पैरा कोणत्या नंदीबरोबर असू शकतो, त्याचीच अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, 16 फेब्रुवारी 2025ला भव्य दिव्य अंबिका देवी यात्रेनिमित्त 46 वर्षाची परंपरा असलेले एक पारंपरिक ओपनचं मैदान पार पडणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानात प्रथम क्रमांक 1 लाख, द्वितीय क्रमांक 71, तृतीय क्रमांकाला 51, चतुर्थ क्रमांकाला 31,000, पंचम क्रमांकाला 21,000, सहाव्या क्रमांकाला 11,000 आणि मित्रांनो सातव्या क्रमांकाला 7,000 असं बक्षीस आहे. तर मित्रांनो, या 46 वर्षाच्या पारंपरिक असलेल्या मैदानात आपला हिंदकेसरी बकासुर आपल्याला 100% पळताना दिसणार आहे. आणि नक्कीच मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासुर हा कमबॅक करेल आणि या मैदानात गुलालात राहील, हीच आपण सेवागिरी चरणी प्रार्थना करूया. आणि मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासुरचा पैरा मित्रांनो 90% तरी टॉपचा असणार आहे, तो म्हणजे मित्रांनो वाईकरांची रायफल 181. आणि नक्कीच मित्रांनो, आपला बकासुर या मैदानात प्रथम क्रमांक करेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आणि मित्रांनो, या बैलगाडा क्षेत्रातील आपल्या आवडत्या दोन नंदींची नावे कमेंट करून नक्की सांगा.